मागव ना, तुला काय प्रॉब्लेम?
तुम्ही फाईन टाकताय, तुम्ही बोलतच नाही डायरेक्ट. तुम्ही नंबर टाकला, फोटो काढला.
अरे बाबा, सर्च करतोय, कुठं टाकलाय? सर्च करतोय, किती फाईन आहे तुझा, काय आहे ते.
तेच म्हणलं.
मग मागव ना, काय प्रॉब्लेम आहे तुला? विचार की साहेबांना.
तुम्ही कोण विचारता सर?
मीच आहे की, मी अंमलदार आहे की.
तुम्ही फाईन टाकू शकत नाही ना.
मग कोण टाकतोय मग फाईन? विचार की.
तुम्हाला आहे का सर ऑथॉरिटी? तुम्हाला ऑथॉरिटी आहे का तसं म्हणतो?
मग आहे ना.
आहे का? तुमचा बॅच नंबर वगैरे, तुमचा बॅच नंबर वगैरे.
मग आहे की साहेब.
साहेब नाही, तुम्ही थांबवलं ना आम्हाला.
हा, मग आम्ही
साहेबांना थांबवलं, तुम्हाला विचार.
मी सरांना म्हणलं 15-20 मिनिट थांबा, या पावती दाखवतो म्हणून.
मग दाखव ना भाऊ.
लगेच भाऊ फाईन मारायला लागले सर. आणि मी त्यांना विचारलं सर, प्रत्येक वेळेस तुम्हाला विचारा, म्हणलं तुम्ही थांबवलं सर, तुम्ही सांगा, तुम्ही आन्सरेबल आहे, तुम्ही आन्सर करा.
पीयूसी नाही ना दादा, इन्शुरन्स नाही दादा तुला.
तुम्हाला मागवतो ना दादा, मागवतो ना दादा. मी तुम्हाला फक्त विचारतोय, तुम्ही तुमचे काय पोस्ट आहे, काय तुमचं नाव, बॅच नंबर, काय डिटेल, तुम्हाला ऑथॉरिटी आहे ना?
आहे की.
तुमचं सांगा मला म्हणतो.
मग आहे की साहेब.
साहेब ना, तुम्ही आमची गाडी थांबवली सर.
सध्या सोशल मीडियावर RTO पोलिसांचा हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. ज्या अधिकाऱ्यांना गाडीचा फाईन फाडण्याचा अधिकार नाही, तो पोलीस अधिकारी गाड्यांची फाईन फाडत असल्याने हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. गाडीचा फाईन फाडण्याचा अधिकार नसताना सुद्धा गाडीचा फाईन फाडत असल्याने याचाच विरोध या त्रासलेल्या व्यक्तीने केला आहे. तुम्हाला गाड्यांचा फाईन काढण्याचा अधिकार आहे का, असा प्रश्न उपस्थित केल्यानंतर या पोलीस कर्मचाऱ्यांची चांगलीच गफलत होताना दिसत आहे. गाड्यांचा चालान काढण्याचा अधिकार ASI किंवा त्याच्यावरील अधिकाऱ्यांना आहे. इतर कुठल्याही पोलिसांना गाड्यांवर कारवाई करण्याचा अधिकार नाही. पण अशा प्रकारे हवालदार किंवा अधिकारी असलेले पोलीस कर्मचारी गाड्यांचा फाईन फाडतात आणि गोरगरीब जनतेला लुटण्याचं काम करतात. वाहतूक हवालदार हे चालकाकडून नियमांचे उल्लंघन झाल्यावर चालान काढू शकत नाहीत. त्यांच्याबरोबर हवालदारांना गाडी रोखण्याचा किंवा गाडीची चाबी काढण्याचा कसलाही अधिकार नसतो. अशा प्रकारे जर अधिकार नसताना तुमचं चालान काढत असतील तर तुम्हाला यांच्यावर तक्रार देखील करण्याचा अधिकार आहे. तुम्हाला अशा भ्रष्ट आणि आपल्या अधिकारांचा गैरवापर करणाऱ्या पोलिसांबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.